नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी ताईविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणींना हा लाभ मिळालेला आहे, तर अंगणवाडी ताई या अजूनही वंचितच आहेत. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींना लाभ, अंगणवाडी ताई वंचितच. तर या इथे पाहू शकता मित्रांनो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 2 हप्त्यांचे 3000 रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले. सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. परंतु दिवस रात्र एक करून लाडक्या बहिणींचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना मात्र अजून एक पैसाही मिळालेला नाही. अहमदनगर जिल्ह्यातील 5000हून अधिक अंगणवाडी ताई प्रोत्साहन भत्त्यापासून ह्या वंचित आहेत. तर मित्रांनो, अंगणवाडी ताई ज्या आहेत त्या प्रोत्साहन भत्त्यापासून अजूनही वंचित आहेत. तर राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा लाभार्थ्याचे अर्ज भरून घेण्यासाठी आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका यासह 11 जणांना प्राधिकृत केले होते. परंतु 6 सप्टेंबरला एका नव्या आदेशाद्वारे फक्त अंगणवाडी सेविकांनाच या योजनेतील महिलांचे अर्ज भरून घेण्याची परवानगी दिली आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना लाभ मिळालेला आहे, परंतु अंगणवाडी ताई ज्या की याच्यावरती कार्य केलेले आहे, काम केलेले आहे, तर त्यांना अजून वंचितच ठेवलेलं आहे. याविषयी आपण माहिती पाहत आहोत की यामध्ये मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 2 हप्त्याचे 3000 रुपये मात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहे, परंतु सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील लवकरच लाभार्थ्याच्या खात्यात वर्ग होणार आहे. तसेच इथे पाहू शकता की अंगणवाडी ताईंना प्रोत्साहन भत्त्यापासून अजून वंचित आहेत. तर राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा लाभार्थ्याचे अर्ज भरून घेण्यासाठी आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका यासह 11 जणांना प्राधिकृत केले होते. परंतु 6 सप्टेंबरला एका नव्या आदेशाद्वारे फक्त अंगणवाडी सेविकांनाच या योजनेतील महिलांचा अर्ज भरून घेण्याची परवानगी दिलेली आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी ताईविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.